अनगर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानंतर उज्ज्वला थिटे यांनी आता कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. आपल्यासोबत आहेत उज्ज्वला थिटे. ताई, खरं तर तुमचा उमेदवारी अर्ज जो आहे तो बाद ठरवण्यात आलेला होता. सूचकाची सही नसल्याचा ठपका ठेवत हा अर्ज बाद केलेला आहे. आता आपण कोर्टात धाव घेतलेली आहे. काय नक्की आज कोर्टाची प्रक्रिया पार पडली, काय सांगा?
कोर्टामध्ये आता हे सर्व न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालयामध्ये सर्व जे लागतात ते सर्व कागदपत्र आम्ही सर्व जमा केलेले आहेत की पाटील परिवाराने गेली एक वर्षापासून माझं मतदार यादीमधून नाव गायब करण्याचा कसा प्रयत्न केला होता, मला कशा कशा परत नोटिसा त्यांनी पाठवल्या होत्या, त्या प्रत्येक नोटिसांना मी उत्तरं देऊन मी मतदार यादीमध्ये नाव कसं टिकवलं गेलं होतं हे पण मी सर्व त्याच्यामध्ये दिलं आहे. म्हणजे यांना गेली एक वर्ष झालं पाटील परिवाराला खात्री होती की उज्ज्वला थिटे ही नगरपंचायत येथे इलेक्शन लावणार, म्हणून त्यांनी 2 वेळेला माझं मतदार यादीतून नाव गायब केलेलं आहे. ह्या सगळ्या त्याच्याचबद्दलच्याच नोटिसा आणि कागदपत्र वगैरे आहेत, ते सर्व आता मी पूर्ण त्यांना दिलेलं आहे. मग आता न्यायालयामध्ये आता धाव तर घेतलेली आहे आणि पाटील परिवाराच्या विरुद्ध मला पोलीस स्टेशन असो किंवा आता हे कोर्टामध्ये ते सारखं माझं माहेरघरच झाले. बालहक्कमध्ये हेलपाटे मारायचे, मानवी हक्क आयोगात हेलपाटे मारायचे, मोहोळ पोलीस स्टेशन असो, सोलापूर SP office असो, ॲडिशनलच्याकडे जाणं येणं असो किंवा DYSP sir, आणि आता नवीन सोलापूर जिल्हा न्यायालय राहिलं होतं ते आता इथं हेलपाटे चालू होतील. त्यामुळे मला काय ते नवीन नाही आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे.
खरं तर राजन पाटील असं म्हणतायत की त्यांचे जे काही वाद आहेत ते आम्ही मिटवायला तयार आहे आणि आम्ही त्यामध्ये कधीही त्यांना आडकाठी केली नाही. मात्र त्या स्वतःच मीडियातून फक्त बोलता आहेत, त्या गावात स्वतःच येत नाही आहेत, असं राजन पाटलांचं मत आहे. काय नक्की वास्तव आहे?
आता ते म्हणतात मिटवायचं आहे, त्यांच्या गावातल्या गोष्टी ह्या गावातच मिटवल्या जातात ना. तर मुलगी ज्यावेळेस बाबा बाहेर गेलेली होती त्यावेळेसच एक साथ त्यांनी कशी घातली नाही? ज्यावेळेस 29 एप्रिल 2023 रोजी मी त्यांच्या विरुद्ध त्यांचा त्रास व्हायला लागला मला, म्हणून मी मुलगा तर माहेरी होता, तर त्यावेळेसच त्यांनी फोन करून काय विचारलं नाही, बाई आपल्या गावात हे चालत नाही, मी तुला मुलगी मानतोय, नको पोलीस केस करू. त्याच वेळेस त्यांनी वडिलांच्या नात्यांना मला साथ का घातली नाही? तिथून उलट तुम्ही PIला धमकवत राहिला, तिची केस घेऊ नका. परत तुम्ही स्वतःहून मुलगी तर मानता आणि तिच्याजवळ पैसा अडका नव्हता, ती शेतीबाडी करून खात होती. तर आज दादा मी तुम्हाला वडील मानते, तर मी तुम्हाला दादा म्हणत होते. आज माध्यमातून आज मी तुमच्या समोर येत नाही, कारण मी इतकी मोठी नाही आहे की तुम्हाला मी बघा उलट वगैरे बोलावं. आणि मी तुम्हाला माध्यमाच्या माध्यमातून सांगते, तुम्ही माझं मुलगी दारोदार तर फिरत होती, तिच्या घरात तुम्ही एक वस्तू ठेवली नाही. तो माझ्यासारखे दादा तुम्हाला 3 मुली आहेत, 2 सुना आहेत, तुम्हाला 6 बहिणी आहेत, भाच्या आहेत, तुम्हाला आई समान प्रेम करणारी एक चुलती होती. अहो स्त्रियांचा किती वावर होता तुमच्या घरामध्ये, मग तुम्ही त्या स्त्रीच्या घरातील एक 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 वस्तू गायब केली. असं तिच्या संसाराचा नेऊन तुम्ही लिलाव मांडला, परत तिचं ऊस बिल कपात केलं, तिच्या एकुलत्या एका मुलावर ॲट्रॉसिटी करून तो ॲक्ट त्याच्या दाखल्यावर टाकला. तुमची एक म्हणून कारणं होती का सांगा? मग मी गाव सोडण्याला भाग तुम्ही मला पाडलेला आहे. आता तुम्ही म्हणता गावामध्ये या, मी काय हे करणार नाही, त्रास देणार नाही. मग त्या दिवशी मी आलेलीच होते, तुम्हाला मी फक्त एकच अट घातली होती, मुलगी मानताय ना तर सुनेचा अर्ज काढून घ्या आणि मला नगराध्यक्ष घोषित करा. आज हा प्रश्नच आला नसता आणि आज मला आणखी न्यायालयामध्ये यावं लागलं नसतं.
त्यांनी त्या दिवशी मला अटी टाकत होते. काही लोक माझे नातेवाईक येत होते, काही माझे भावकीतले लोक येत होते आणि त्यांनी म्हणले नगरसेवक पद देतो तुम्हाला, मुलाला नोकरी लावतो, शेती नीट करून देतो, घर नीट करून देतो, असं ते म्हणत होते ना. मी फक्त एका अटीवर ठाम होते, नगराध्यक्ष पदाची माळा गळ्यात घाला, इथंच गुलाल उधळून जाते. मग मुलगी म्हणून तो मोठा मन त्यांनी कसं केलं नाही? मग मोठं मन त्यांनी करून वडिलांच्या दृष्टीनं मला माफ करून किंवा मी त्यांना हे करून त्या दिवशीच कॉम्प्रोमाइज, आणि तुम्ही सगळेजण साक्षीदार होतात. त्या दिवशी तर खूप मोठा जल्लोष झाला असता, मग त्यांनी ते का केलं नाही? मग त्यांना शेवटी स्वतःची सून ते स्वतःची सून आणि स्वतःच्या पाटील घराण्याला मान. मग मी पण पाटलाचीच होते ना, मग मोठं पण वडिलांनी जरा केलं असतं तर चाललंच असतं की.
त्यांचं असं देखील मत आहे की तुमचे जे मिस्टर आहेत ते आमच्याकडेच कर्मचारी होते आणि ते ज्यावेळेस आजारी होते त्यावेळेस आम्ही घरी बसून त्यांना पगार दिला, मग आम्ही त्यांच्यावर अन्याय करायचा प्रश्नच कुठे होतो, असा एक त्यांनी दावा केलेला आहे.
आजारी माझे मिस्टर होते, घरी बसूनच होते, तेच काय मला आताही दर महिन्याला 3000 पेन्शन जी येते ते आमदार राजन पाटील मालक तुमच्याच जीवावर येते. दर 1 तारखेला मला महिन्याला 2900 रुपये पेन्शन जी जमा होती ती माझा नवरा कामाला होता म्हणूनच येते. त्यांचे उपकार नाही आहेत असं आम्ही म्हणतच नाही आहे, पण आमच्याही फॅमिलीनं त्यांच्यावर 45 वर्ष पोलीस पाटील की आणि माझ्या नवऱ्याने तिथे सर्व्हिस केलेली, आता माझे दीर पण त्यांच्यात आहेत. मग आमचीही खूप त्यांच्यावर आता आम्ही उपकार आहेत असं म्हणणार नाही, पण आम्ही तुमच्या सगळ्याच आधिपत्याखालीच राहत होतो. तुम्ही ज्यावेळेस अन्याय चालू केला त्यावेळेस तुमच्या विरोधात मला बोलावं लागलं. तुम्ही कधी तुमच्या पत्नीने कधीतरी त्यांच्याकडे नंबर होता, मुलगी म्हणून एक साथ घालायला पाहिजे होती मला. शेवटी बाई माणसाला बाई माणसाचं दुःख कळतं आणि ज्यावेळेस एखाद्या स्त्रीचा संसाराला हात घातला जातो तेव्हा कुठली स्त्री गप्प बसणार नाही. आणि शेवटी एखाद्या आईच्या मुलावर जर झडप घातली तर कुठली आई गप्प बसणार आहे? अहो चिमणीचं घरटं खाली पडलं ना, त्याच्यावर पाय पडला तर तळतळ जीव करतो. माझा 23 वर्षाचा संसार आहे आणि ताडमाळ एवढा मोठा मी लहानाचा मोठा केलेला एकुलता एक मुलगा आहे, त्याच्या अंगावर तुम्ही 150-150 लोकांचा जर जमाव घातला तर मी काय कुठलीच आई गप्प बसणार नाही हो.
कुठून सगळ्या ह्या वादाला आणि कशामुळे सुरुवात झाली, कशा पद्धतीचा हा सगळा क्रम आहे?
फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची निवडणूक झाली 20 फेब्रुवारी 2000 छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक होती. त्या मिरवणुकीच्या उत्सवामधून हा झाला. 21 फेब्रुवारीला एक ॲट्रॉसिटी केली गेली. 20 फेब्रुवारीच्या रात्री तो वाद झाला होता. 1 वाजता तो मिटवला गेला होता. मी दुसऱ्या दिवशी, कारण 1 वाजता मी काय राजन मालकांच्या पाय धरायला जायचं होतं का, दुसऱ्या दिवशी जायचं होतं, तर हा पेपरला गेला. पेपर तिथं देतोय तोपर्यंत 150-150 लोकांचा जमाव मारण्यात आला. मोहोळ पोलीस स्टेशनला लोकं जाऊन बसली. 12वीचा पेपर देत असताना त्याच्यावर ॲट्रॉसिटी केली गेली. राजन मालक तुम्हाला पण नातू आहे. मग ज्यावेळेस गावातली लोक एखाद्या मुलावर जाऊन ॲट्रॉसिटी करत असतात तर तो बिनबापाचं लेकरू होतं, ही तुमची मुलगी होती, त्यावेळेस तुम्ही का रोखलं नाही? अरे ते लेकरू शाळेला गेले रे, शाळेची संस्था तुमचीच होती ना.
आणि तुमच्या मुख्याध्यापकानं एवढा मोठा क्राईम केला त्यावेळेस ते तुम्हाला विचारतच केला असेल ना. त्यांनी तर म्हणतात आमच्यात समविचार आहे गाव, आमच्या सगळ्या एकमते, आमची कमिटी आहे आणि आमची कमिटी सर्व आमचे वाद मिटवते. मग ज्यावेळेस दाखल्यावर ॲक्ट टाकत होते त्यावेळेस तुमच्या कमिटीतल्या माणसानं सांगितलं नाही का हे असं टाकण्याचा अधिकार नाही, मुलाचं फ्युचर बर्बाद होऊ शकते, भले माझ्या पोराला एक दोन नाही येऊ द्या, त्याच्या वयाच्या 40व्या वर्षी त्याच्या लेकरा बाळांना देखत तो शाळेला ॲडमिशन घेऊ शकला असता. त्याला आता शिक्षणाला जर काही येत नसतं तर शिक्षणाला वयाचं बंधन हे कधी नसतं, माणूस कधी 60व्या वर्षी बी घेऊ शकतो ना ॲडमिशन. त्यांनी तो केवढा मोठा गुन्हा केला, त्यांना फक्त ते विचारा की तुम्ही हे गुन्हा का टाकलाय. कुणीतरी ह्याबाबत कधीतरी आवाज उठवा. गेले 2.5 वर्ष झालं तो दाखला घेऊन फिरतेय मी, 2 वर्ष झालं.
त्यांचं असं मत आहे की गावामध्ये धार्मिक किंवा जातीय तेढ निर्माण झाला आणि त्यातून तो गुन्हा दाखल झाला, त्यामध्ये आमचा काहीच सहभाग नाही, मात्र हे आमच्यावरच ब्लेम करत आहेत.
प्रत्येक मोहोळ पोलीस स्टेशनला तर ह्यांच्या विरोधात कुठल्याही केसेस गेले की यांना फोन केल्याशिवाय तर मिटवलंच जात नाही, केसेस घेतच नाहीत. त्यावेळेसचे विद्यमान आमदार होते यशवंत माने, त्यांनी कसं ते होऊ दिलं मग. आणि विशेष म्हणजे ज्या मुलावर ॲट्रॉसिटी झाली त्या मुलाला एकदाही ज्युवेनाईल कोर्टानं बोलवलेलं नाही, एकदाही मोहोळ पोलीस स्टेशननं बोलवलं नाही. आणि ॲट्रॉसिटीच्या केसेस ह्या DYSP म्हणजे उपविभागीय अधिकारी अमोल भारती होते, त्यांनी एकदा तरी माझ्या मुलाला तिथं बोलवायचं होतं. मग तुम्ही गुन्हा केलाच कसा? त्याच्यावरची केस ही नील आहे, मुलावर केस नाही, कोर्टात काहीच नाही, नील आहे सगळं, फक्त दाखल्यावर टाकण्यापुरतंच कशी काय केस ह्यांनी हे केली होती. फक्त गुन्हा नोंद मोहोळ पोलीस स्टेशनला आहे.
ते दाखल्याचं काय स्टेटस आहे आता, तो काढलाय का त्याच्यावरून ते जो गुन्ह्याचं कलम टाकलं?
ज्यावेळेस मी 4 जुलैला सोलापूरला श्रमिक पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस त्यांनी लगेचच 7 जुलैला 3च दिवसामध्ये त्यांनी तो दाखला रिक्त करून दिला. एवढं 3 दिवसात प्रोसेस झाली त्यांची. मग मी काय म्हणते, बाल हक्क आयोगमध्ये मी केस टाकली की माझा मुलगा त्यानं जर 10वीचे पेपर 12वीचे पेपर जर लीक केले असते, आता आपण बी 10वी 12वीतनं आलेलो आहे, आपण काय हे नाही आहे, तर ते लीक आपण केल्यावर आपल्याला किंवा कॉपी करताना जर पकडलं तर प्रत्येक शिक्षक आपल्याला मारतो, पेपर हिसकावून घेतो, अर्धा तास पेपर देत नाही, हे आपल्याला नियम म्हणजे विद्यार्थ्यांना. आणि मग ते तर क्राईम तेवढा मोठा ते मुख्याध्यापकानं केलता, त्यांना काहीच गुन्हा नको का? त्यांना शिक्षाच नको का? एवढा मोठा गुन्हा केल्यावर 100 रुपयाची नोट चोरली आणि तुम्हाला पकडून नेलं तर पोलीस स्टेशनला 2 चापटा मारतात. ह्या तर मुलाचं फ्युचर बर्बाद केलं. मग मुख्याध्यापकांना डिसिप्लिन, त्यांना काय शिक्षा नको? ज्यांनी सही केली वर्ग शिक्षक कांबळे कोणी तर आहेत, त्यांना शिक्षा नको? संस्थापकांचं काम होतं ना, शिक्षणाधिकारीचं काम होतं. सचिन जगताप साहेबांकडे 6 महिने झालं, 2 वर्ष झालं पळते. आज मानवी हक्क आयोग पाठवते, आयुक्तांना आयुक्त पाठवते, उपसंचालकाला उपसंचालक पाठवते, शिक्षणाधिकारीला सगळेजण फिरून म्हणतात शिक्षणाधिकारी. सचिन जगताप साहेब आज 1760 स्टेटस ठेवता शिक्षणाचे आणि तुमच्यासमोर ही आई येऊन बसते तर तिचं काहीच नाही. मुलगा फक्त एकदा रागानं म्हणला माझा की तुम्ही नाही माझा विचार केला तर पेट्रोल हिथंच ओतून घेतो, तर त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला.
एवढं शिक्षण अधिकारी साहेबांनी केलं. आज तुमच्या माध्यमातून सचिन जगताप साहेबांना आहे माझं म्हणणं, बहीण मानता ना तर तुमच्या मुलावर कधीही वेळ आली ना मग तुम्हाला समजेल.
कोर्टात आता आपण अर्ज दाखल केलेला आहे, काय अपेक्षा आहे न्यायालयाकडून तुम्हाला?
न्यायालयात मगाशीही सांगितलं की मला काय ते न्यायालय नवीन नाही आहे आणि लढायला मी तयारच आहे. काल पण सांगितलं, ह्यांनी कितीही ऑफर टाकल्या काय असल्या तर उज्ज्वला थिटेच्या आहे बघा आत्मसन्मानाला ठेच पोचलेले आहे. आणि उज्ज्वला थिटे आणि तिचा मुलगा असा पैसाच तयार झालेला नाही की आम्ही दोघं कधीही पाटील परिवाराला मॅनेज होऊ. भले आमच्या 28 एकर प्रॉपर्टी त्यांनी नावं वगैरे टाकून प्रांताकडे माझी ती पण केस चालू आहे, त्या केसचा माझा गेल्या आठवड्यातच निकाल लागलेला आहे आणि प्रांत साहेबाकडून माझ्या 28 एकर जमीन माझी माझी राहिलेली आहे. दैवाचे फासे हे माझ्याच बाजूने आहेत. माझ्या 28 एकर जमीन ही वाचलेली आहे, त्याच्यावर पण त्यांनी प्रयत्न केला, गेली 2 वर्ष झालं त्यांनी केस पण टाकली होती. सांगा आता काय काय ह्यांचे प्रताप आहेत ते आता सांगायचं म्हणलं तर खूप आहेत, पण ते आता जाऊ दे.
पाहतोय खरं तर मोठ्या संघर्षातून आता पुन्हा एकदा त्या कोर्टामध्ये पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे येत्या 7 ते 8 दिवसामध्ये यावरती निर्णय होणं अपेक्षित आहे. कॅमेरामन विनोद उमनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Mohol, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.